Hello friends, welcome back to my channel. कसे आहात? आज आपण बनवणार आहे एकदम हॉटेल स्टाईल बटर चिकन. दिसतंय ना एकदम हॉटेलसारखंच मऊ आणि मखमली, फक्त दिसतच नाही तर खायला सुद्धा हे तसंच लागतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता इथे दोन कांदे मोठ्या आकारामध्ये चिरून घ्यायचे. कांदे चिरणं झाले की एक टोमॅटो घ्यायचा, तोही मस्त असा चिरून घ्यायचा. टोमॅटो आपण एकच घेणार आहे. तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर तुम्ही दोन टोमॅटो इथे यूज करा. त्यानंतर कोथिंबीरही मस्त असं बारीक चिरून घ्यायचा. चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. आता गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल छान असं तापलं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा आपण मस्त असा परतून घेणार आहे. बघा, या पद्धतीने कांदा परतून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. कांदा मस्त असा झाला की आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहे. आता हिरव्या मिरचीचे तुकडे घालून द्यायचे, तेही छान असे परतायचे. नंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून द्यायच्या. त्याही थोड्याशा परतल्या की त्यामध्ये टोमॅटो घालायचा. हे सर्व छान भाजून झाल्याच्या नंतरच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, नेहमी लक्षात ठेवा. कारण आधीच जर आपण टोमॅटो घातला तर टोमॅटोला पाणी सुटतं आणि आपला कांदा, मिरची, लसूण वगैरे व्यवस्थित होत नाही. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून देऊया. कोथिंबीर छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. बघा, हे आता मस्त असं शिजायला लागलं. याच पद्धतीने आपण याला चार ते पाच मिनिट शिजू देणार आहे. बघा, मस्त असं परतून घ्यायचं सगळं. बटर चिकन माझं फेवरेट आहे. अजून कोणाकोणाचं फेवरेट आहे नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या पद्धतीची चिकन रेसिपी पाहिजे तेही नक्की सांगा. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ॲड केला आहे. नंतर त्यावरती आपण झाकण ठेवून देऊया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. त्याला सात ते आठ मिनिट तसंच शिजू द्यायचं. बघा, आता हे सर्व छान असं शिजून झालं आहे. आता त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आपल्याला याची मस्त अशी प्युरी रेडी करून घ्यायची आहे. या प्युरीवरतीच आपली सगळी भाजी डिपेंड आहे आणि हेच भाजीच्या मागचं मॅजिक आहे की आपली भाजी हॉटेलसारखी आणि ढाब्यासारखी होईल. आता बघूया आपली प्युरी छान अशी निघाली आहे का. तर इथे आपली प्युरी रेडी आहे. आता याला छान असा चिकनपणा येण्यासाठी आपण गाळून घेऊया. इथे मी पुरणाची जी चाळणी असते तीच यूज केली आहे, जेणेकरून आपली प्युरी लवकर गाळता येईल.
बघा, या पद्धतीने सगळी प्युरी आपल्याला छान अशी गाळून घ्यायची आहे. बटर चिकन एकदम सॉफ्ट असतं, त्यासाठीच आपण प्युरी इथे काढून घेत आहे. आता आपली प्युरी मस्त अशी रेडी आहे. मी इथे दीड पाव चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. दोन ते तीन वेळा मी इथे धुवून घेतलं. आता आपण चिकनला मॅरिनेट करणार आहे. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी आपण त्यामध्ये मसाला घालूया. त्यासाठी मी इथे एक चम्मच बटर चिकन मसाला यूज केला आहे, एक चम्मच धना पावडर आणि एक चम्मच लाल मिर्च पावडर मी इथे यूज केली आहे व थोडंसं मीठ. त्यानंतर एका लिंबाचा रससुद्धा मी इथे यूज केला आहे आणि अर्धा वाटी दही. दह्याने आपलं चिकन छान असं मॅरिनेट होईल. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या सगळ्यांना एक प्रश्न पडतो की चिकन मॅरिनेट का करायचं? तर मसाले, दही, आलं, लसूण, लिंबू वगैरे वापरून चिकन मॅरिनेट केल्यावर ते सगळी चव मांसामध्ये उतरते आणि चिकन खायला छान लागतं. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि त्यालाही मस्त असं मिक्स करून घेऊया. दह्यामुळे किंवा लिंबाच्या ॲसिडमुळे चिकन सॉफ्ट होतं, नाहीतर काही वेळा चिकन शिजल्यावरही कोरडं किंवा कडक लागतं. छान मॅरिनेट झालेलं चिकन लगेच मऊ शिजतं, वेळही वाचतो आणि गॅस पण. आता आपण याला असंच अर्धा तास ठेवून देऊया. आता अर्धा तास झाला आहे. आता मी एका कढईमध्ये तेल घेतलं आणि त्यामध्ये सगळं चिकन व्यवस्थित असं घालून देत आहे. चिकन कढईमध्ये घालायचं आणि गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमच ठेवायची, नाहीतर लगेच चिकन त्याला चिटकून जाईल. थोडंसं चिकन झालं की त्याची गॅसची फ्लेम वाढवली तरीही चालेल. त्याला सगळं असं कढईमध्ये पांगत घालायचं. हॉटेलची भाजी खाऊ वाटली की या पद्धतीने एकदा बटर चिकन नक्कीच ट्राय करून बघा. हॉटेलची भाजी खाणं विसरून जासाल, म्हणजे ही घरची आपल्या स्वतःच्या हातची भाजी आपली फेवरेट होऊन जाईल, इतकी मस्त हे बटर चिकन होतं. आता त्याला मस्त शिजू देऊया. चिकन थोडंसं झालं की त्याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहे. दहा मिनटं त्याला शिजू द्यायचं. बघा, आता ओपन करून बघितलं मी, छान असं आपलं चिकन झालं आहे. चिकन मस्त असं शिजलं. आता गॅस बंद करून टाकायचा आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये ते चिकन काढून घ्यायचं. आणि चिकनचं जे तेल उरलं आहे ते तसंच राहू द्यायचं. आता त्यामध्ये आपण बटर घालूया. मी इथे जास्त बटर यूज करत आहे. आपल्या चिकनचंच नाव आहे बटर चिकन, त्याने आपल्या चिकनची टेस्ट एकदम मस्त होईल. बटर छान असं तेलामध्ये होऊ द्यायचं आधी, नंतर त्यामध्ये आपण प्युरी घालणार आहोत. आता प्युरी त्यामध्ये ॲड करायची. ही प्युरी जरी आपल्याला आधी पातळ दिसत असली तरी ती नंतर घट्ट होते. बघा, प्युरीला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, तिलाही छान असं परतत राहायचं. आता प्युरी थोडीशी शिजली बघा प्युरी मस्त अशी शिजत आहे, त्याला तेलही सुटत आहे. आता त्यामध्ये आपण दह्यामध्ये मसाले ॲड केले आहेत. मी दोन चम्मच बटर चिकन मसाला, एक चम्मच लाल मिर्च पावडर आणि एक चम्मच धना पावडर मी इथे यूज केले आहे. ते दह्यामध्ये मिक्स करूनच घालायचे, जेणेकरून आपली प्युरी आणि मसाले छान घट्ट होतील आणि चिकन होतील. त्याला मस्त असं परतत राहायचं. बघा आता आपला सगळा मसाला मस्त असा शिजून झाला आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. खूपच छान या भाजीचा वास येत आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. तुमच्या घरामध्ये जर कोणी असं असेल की ते नॉनव्हेज खात नाही तर तुम्ही या सेम प्रोसिजरने बटर पनीरही बनवू शकता. त्याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. बघा आता भाजीचा रंग बदलायला लागला आहे. आता त्याला अजून शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून देऊया. बघा झाकण ओपन करून बघितल्याच्या नंतर किती छान असा भाजीचा रंग आला आहे. आता त्यामध्ये आपण हे चिकन घालून देऊया. हे फ्राय केलेलं चिकन आहे, त्यामध्ये सुद्धा काही ऑइल होतं. आता परत आपल्याला चिकनही शिजू द्यायचं आहे. त्यासाठी त्याला आधी छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यावरती मी थोडीशी कस्तुरी मेथी घातली आहे. कस्तुरी मेथी जास्त प्रमाणात ॲड करायची नाही, थोडीच घालायची, त्याने आपल्या भाजीची टेस्ट छान होईल. आता त्यावरती झाकण ठेवून देऊया. परत आपल्याला चिकनलाही थोडंसं शिजवायचं आहे. बघा आपलं चिकन छान असं शिजून झालं आहे आणि किती मस्त अशी आपली बटर चिकनची रेसिपी झाली आहे. तर असा होता आजचा आपला खास restaurant style butter chicken. घरच्या घरी बनवा आणि सर्वांना चविष्ट सरप्राईज. आता आपण त्यावरती मिल्की मिस्टची फ्रेश क्रीम घालूया. आजचं बटर चिकन म्हणजे एकदम झणझणीत आणि बटरदार. आता गरम गरम फुलक्यांसोबत किंवा नानसोबत खायला विसरू नका. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.